मागील 2 दिवसांपासून पंढरपूर शहरामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. गेंगेकर परिवार त्यांच्या भव्य नागरी सत्कार समारंभाच्या माध्यमातून आमदार अभिजित पाटील आणि आमदार राजू खरे तसेच माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी नगरपालिकेचं रणशिंग फुंकलंय. यावेळी भाषणादरम्यान आमदार अभिजित पाटील आणि राजू खरे यांनी परिचारकांवर सडेतोड टीका केली. त्या टीकेला काल परिचारक समर्थकांकडून आगामी निवडणुकीत जशास तसं उत्तर देण्यात येईल असा इशारा दिला. एवढंच नव्हे तर काल राजू खरे यांच्यावर गुन्हा दाखल करा असं निवेदन पोलीस स्टेशनला देण्यात आलं. त्यामुळे पंढरपूर शहरात पांडुरंग परिवार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दोन्हीही आमदारांमध्ये वादाची ठिणगी पेटल्याची दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केव्हाही लागण्याची दाट शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधक यांच्याकडून मोर्चेबांधणी होताना दिसून येत आहे. मात्र परिचारकांचे पारंपरिक विरोधक विठ्ठल परिवारा म्हणजेच भालके परिवाराच्या गोटात विधानसभेच्या निवडणुकीनंतर शुकशुकाट पाहायला मिळत आहे. एवढंच नव्हे तर भालके गटाचे सर्व आजी माजी नगरसेवक कार्यकर्ते पराभवाच्या धक्क्यातून बाहेर आले नसल्याचं चित्र दिसून येत आहे. विरोधी पक्षनेते आणि भालके गटाचे दबंगदार नेतृत्व सुधीर धोत्रे हे देखील विधानसभेच्या निवडणुकीनंतर गायब झाल्याचं दिसून आले. पंढरपूर नगर निवडणुकीनंतर नगरपालिकेवर मागील जवळपास 3 वर्षापासून प्रशासक आहे. त्यांच्यावर कोणाचाही अंकुश नसल्याने सर्वसामान्य जनतेला वेळेवर अधिकारी भेटत नाहीत. तसेच रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज यांसारख्या समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतंय. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून आवाज उठवणं गरजेचं असताना विधानसभेच्या निवडणुकीनंतर भालके गटात शुकशुकाट आणि भालके गटाचे दबंगदार नेतृत्व सुधीर धोत्रे ही गायब झाल्याची चर्चा होतीये. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुधीर धोत्रे वेगळी भूमिका घेणार की भालके गटाचे खमके नेतृत्व म्हणून कार्यरत राहणार अशी चर्चा देखील पंढरपूर शहरात होऊ लागली आहे.